कोण येतंय का? अजूनपर्यंत कोणी आलेलं नाही. हं? चेहरा क्या देखते हो, दिल में उतर कर देखो ना, दिल में उतर के देखो ना. मौसम पल में बदल जाएगा, दीवाना दिल भी खिल जाएगा. मेरी मोहब्बत में यूं ही तो दिल को छेड़ो ना, यूं ही तो दिल को छेड़ो ना. साधारणपणे ऐंशी नव्वदच्या दशकामध्ये गाणी छान होती, है की नाही? तुम्हाला सांगू का? हम्म, बोला, कोण आहे? काय नाही, बसलोय निवांत. <laughs> यल कोण आहे? माझं काय नाही बाबा, मस्त चालू आहे. जेवण आता नाही, टाइम आहे अजून. तुमचं झालं का? कुठून बोलताय तुम्ही? हम्म. हाय हाय. <laughs> मग उत्तराखंड. अच्छा अच्छा, उत्तराखंड से हो क्या? ठीक है ठीक है. आप कैसे है? हम्म.
अरे भाई लोग, आप मेरे वीडियो देखते हो कि नहीं? चैनल का नाम तो पता है या नहीं? <laughs> नहीं नहीं, उसके बिना तो आप चैनल पे नहीं आए हैं ना. Uruli Kanchan, okay okay okay. <laughs> U K म्हटल्यावर मला वाटलं उत्तराखंड का काय. मराठी माणूस आहे आपला. पण नुसतं यलच आहे लिहिलेलं, त्याच्या पुढे काहीच नाही. हम्म हम्म. माझ्या मते ऐंशी ते नव्वदच्या दशकामध्ये गाणी खूप छान होते. Okay okay, bye, good good bye. पण एलचं जरा लॉंग फॉर्म कळलं असतं बरं झालं असतं. ओके, चला पुढं. अजून कोण आहे? अरे काय भावानो, तुम्ही काय बोलत नाही, हं? नुसतंच लाईव्ह बघताय. अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे, चांगलं आहे लॉंग फॉर्म. <laughs> साथिया ये तूने क्या किया, साथिया ये तूने क्या कहा, मैंने किया है प्यार. खरंच सांगू का मित्रांनो, ऐंशी ते नव्वदच्या दशकामध्ये गाणी खरंच खूप चांगली आणि सुरेल होती. आताही गाणी आहेत काय काही चांगली, अगदीच काही मी असं म्हणणार नाही की खराब आहेत, पण जे प्रेक्षकांना खिळवून ठेवायला जे अट्रॅक्टिव्हपणा पाहिजे ना, तो नाही.
तुम्हाला माहिती का, राजा हिंदुस्तानी नावाचा आमिर खानचा चित्रपट, करिश्मा कपूर होती त्याच्यामध्ये हिरोईन. काय मस्त आणि तुफान चालला चित्रपट. पण ह्या चित्रपटाचं एक वैशिष्ट्य, गंमत तुम्हाला माहिती का? मी सांगतो. ह्या चित्रपटाची गंमत अशी होती की हा चित्रपट दोन चित्रपटांची नावं एकत्र करून बनवलेला चित्रपट होता. आणि विशेष म्हणजे जी दोन नावं ह्या चित्रपटामध्ये एकत्र केली ते दोन्हीही चित्रपट सुपरहिट होते आणि हा पण चित्रपट सुपरहिट ठरला. राजा हा एक सुपरहिट चित्रपट होता आणि हिंदुस्तानी हा पण एक सुपरहिट चित्रपट होता. राजा हा चित्रपट संजय कपूरचा होता आणि हिंदुस्तानी चित्रपट कमल हासनचा होता. दोन्ही चित्रपट एकदम सुपर चालले. आणि विशेष म्हणजे दोन्ही चित्रपटांनी प्रेक्षकांना एक चांगला सामाजिक हेतू दिला, एक चांगला बोध दिला असं म्हणायला हरकत नाही. राजा हा चित्रपट प्रेमकथेवर आधारित होता, तर हिंदुस्तान हिंदुस्थानी हा चित्रपट एका व्यक्तीच्या देशभक्तीवर आधारित होता. आणि दोन्हींचं टायटल एकत्र करून राजा हिंदुस्थानी हा चित्रपट देखील सुपरहिट ठरला. राजा हिंदुस्थानी चित्रपटातली गाणी तुम्हाला आठवतात का? हम्म? करिश्मा कपूर आणि आमिर खान ह्या दोघांनी त्याच्यामध्ये मुख्य भूमिका बजावलेली आहे. आणि विशेष म्हणजे आमिर खाननं एका टॅक्सी चालकाची भूमिका केली आहे. टॅक्सी चालकाच्या प्रेमात एका श्रीमंत घरातील मुलगी करिश्मा कपूर पडते आणि मग त्यांचं प्रेम जुळतं आणि त्या प्रेमाचा एक प्रवास, त्याच्यात येणारे चढ उतार वगैरे हे सगळं त्या चित्रपटामध्ये दाखवलेलं आहे. तुम्ही आवर्जून चित्रपट बघा.
<laughs> बघू, करू ट्राय. पण कसं आहे, डान्स आणि आपलं एवढं फारसं नाही जुळत, त्याच्यामुळे मी डान्स शॉर्ट नाही बनवत, पण मी ट्राय करेल नक्की. आणि तसं बघायला गेलं तर मी काय दररोज लाईव्ह येत नाही. जे प्रेक्षक लाईव्ह बघत आहेत त्यांना मी एक सांगू इच्छितो की आपलं जे चॅनल आहे टेक्निकल फंडा देव दीक्षित, म्हणजेच गंमत जगण्याची, या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्ही अवश्य पाहत चला. कारण का माहिती का, या चॅनलवरती सर्वांना उपयोगी पडतील अशा प्रकारचे व्हिडिओ आपण पाठवत असतो. तुमच्यापैकी मराठी चित्रपट कोण कोण बघतं का मराठी चित्रपटच कोण बघत नाही? बरं ते जाऊ द्या, मराठी चित्रपटासोबत हिंदी चित्रपट कोण बघतं? नवीन चित्रपट कोणाला आवडतात, जुने चित्रपट कोणाला आवडतात? तुम्हाला मराठी चित्रपट जास्त आवडतात का हिंदी चित्रपट जास्त आवडतात? आणि गाणी कोणाकोणाला आवडतात ते पण सांगा मला. का ज्या वेळेला तुम्ही थकून भागून घरी बसता किंवा तुमच्याकडे निवांत वेळ असतो, अशा वेळेला तुम्हाला गाणी ऐकायला कोणाकोणाला आवडतात? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला हिंदी गाणी ऐकायला आवडतात का मराठी?
गाणीच ऐकत नाही? <laughs> व्हेरी गुड, मग चांगलं आहे. आपल्या चॅनलवरती कॉमेडी व्हिडिओ आहेत, मोटिवेशनचे व्हिडिओ आहेत, बिझनेस रिलेटेड व्हिडिओ आहेत, इंटरनेट रिलेटेड व्हिडिओ आहेत, ट्रॅव्हलिंगचे व्हिडिओ आहेत. जसं आपल्याला हवं आहे तसं जवळजवळ सगळ्याच प्रकारचे व्हिडिओ आपण बनवतोय आणि अपलोड करतोय, प्रसारित करतोय. आता मी लाईव्हचं परवा बघितलं, लाईव्हमध्ये अगदी एखाद्या माणसानं घराच्या समोर जरी नुसतं मोबाईल ओपन करून ठेवला तरी भरपूर लोक बघतात. आणि गंमत कशी आहे माहिती का, ज्या वेळेला एखादा माणूस तुमच्याशी संवाद साधतो लाईव्हवरून, त्यावेळेला कोणाचा प्रतिसाद मिळतो, कोणाचा मिळत नाही. तर ही एकदम चुकीची गोष्ट आहे. आपण एखाद्याला जर लाईव्ह करत असू तर आपल्याला संवाद साधता आला पाहिजे, आपलं मत मांडता आलं पाहिजे, आपल्याला बोलता आलं पाहिजे. जर बोलताच येत नसेल तर मग काय उपयोग? समोरचा लाईव्ह आपण का बघतो, कशासाठी बघतो, त्याचं काय कारण आहे कळालं पाहिजे ना. का उगीच आपलं लाईव्ह बघायचं म्हणून बघायचं? हे बघा, प्रत्येक लाईव्हमध्ये काही ना काहीतरी नाविन्यपूर्ण गोष्टी असतात, पण आपण बोललं बघितलं तर समजेल, तर कळेल, नाहीतर काय कळणार. आता हल्ली काही शॉर्ट्स मी वा प्रसारित केलेले आहेत, शॉर्ट्समध्ये अपलोड केलेले आहेत आपल्या गंमत जगण्याच्या चॅनलवरती. तुम्हाला जर आवडत असतील शॉर्ट्स चांगले न्यू पाहायला तर नक्की पहा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला अद्याप तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्याच्यामुळं तुम्हाला प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळते.
आणि लाईव्ह असताना केवळ उगीचच आपलं लाईव्ह राहायचं किंवा लाईव्ह बघायचं म्हणून नका बघू, त्याच्यातून तुम्हाला काहीतरी घेता आलं पाहिजे, काहीतरी मिळलं पण पाहिजे ना. आउटपुट इनपुट असल्याशिवाय काय उपयोग. आणि तसंही आजचं जग खूप धावपळीचं आहे, मला ही गोष्ट पण माहिती आहे. कोणाकडे वेळच नाही लाईव्ह बघायला. आणि लाईव्हची मागणी तर खूप असते. हे गणित कधी कधी माझ्या लक्षातच येत नाही की लोकांना लाईव्ह बघायचं तर आहे, मागणी तर आहे, आणि लाईव्हला हजरही राहायचं नाही, आणि जरी हजर राहिलं तरी ताबडतोब निघून जायचं, कारण इथं वेळच कुणाकडं नाही. मग लाईव्ह करायचं कशासाठी आणि कोणासाठी सांगा. मित्रांनो, आपण बोललं पाहिजे काहीतरी. आता मागाशी एक प्रेक्षक होता, तर त्यांनी मला सांगितलंय की सर तुम्ही डान्स करा. बघूया म्हणलं काय होतंय ते, कारण एक आर्टिस्ट कुठलीही गोष्ट करायला नेहमी तयार असतो, लक्षात राहू द्या. आणि त्यातून तो हाडाचा कलाकार असेल तर मग तर विषयच नाही. आत्तापर्यंत जवळपास साधारण बघा एक हजार स्कूलमध्ये माझे कॉमेडी शो झालेले आहेत. तर त्यापैकी एक कॉमेडीचा व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती सुद्धा बघायला मिळेल. जर बघायचं असेल तर चॅनलचे व्हिडिओ तुम्ही सर्च करा, तुम्हाला नक्की बघायला भेटेल. मग सर्वजण कसे आहात मित्रांनो? मजेत ना? <laughs> मजेत असलंच पाहिजे, आहे की नाही? बर, मग आजच्या लाईव्हला अजून कोण कोण हजर राहणार आहे? आणि तुम्हाला एक सांगा, लाईव्हला जर आलात तर किमान खाली तुमच्या मनात जर काही एखादी गोष्ट असेल किंवा एखादं काही म्हणणं तुम्हाला मांडायचं असेल तर खाली कमेंट करत चला. तुम्ही कमेंटच नाही केली किंवा काय बोललाच नाही, मला कसं कळणार? <laughs> आहे की नाही? लाईफमध्ये माणसानं हसायला शिकलं पाहिजे, पण ओव्हर हसायचं नाही बरं का, नाहीतर येडं समजते. हा, हसा पण लिमिटमध्ये, समजलं का? काय काय व्हिडिओ असे असतात म्हणता मित्रांनो, अगदी जबरदस्त म्हणायला काहीच हरकत नाही. पण अशा जबरदस्त व्हिडिओला आपण किती रिस्पॉन्स देतो? काय होतंय माहिती का, ह्या यूट्यूबच्या पॉलिसीमुळं आपल्याला कधी कधी कळतच नाही की कुठला व्हिडिओ जबरदस्त आहे, कुठला व्हिडिओ साधारण आहे. आपण काय करतो माहिती का, फक्त ज्याचे थंबनेल चांगले असतात, म्हणजे ज्याचं पोस्टर चांगलं आहे, असेच व्हिडिओ शक्यतो बघतो. नाहीतर मग ज्याचं वेळ थंबनेल चांगलं नाही किंवा थंबनेल काहीतरी आहे, असे व्हिडिओ आपण बघायचं टाळतोच. तर असं करू नका. व्हिडिओ ओपन करून पहिले एक दहा पंधरा सेकंद गेल्यानंतरच व्हिडिओची खरी क्वालिटी आपल्याला कळते की बाबा कुठल्या कॅटेगरीचा व्हिडिओ आहे, आहे का बघण्यासारखा का उगीच आपलं बघायचं म्हणून बघायचं. तेव्हा हा पण विचार तुम्ही नक्की करा. चला, आपल्या लाईव्हची वेळ संपत आलेली आहे. आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.